आदिवासी दिनानिमित्त येथील पंढरपूर येथील कोळी समाजाने आदिवासी दिन साजरा केला. आता आदिवासी कोळी समाजामध्ये बऱ्याच दिवसापासून 50 वर्षापासून त्यांचे काही प्रश्न प्रलंबित आहेत शासनाकडे. म्हणजे जे प्रश्न आहेत की त्यांच्या 50 वर्षापूर्वीपासून त्यांचे जन आंदोलन चालू आहे, त्यामध्ये त्यांनी आंदोलन केली, काही लोकप्रतिनिधी त्यांना आश्वासन दिली. आता येथील आदिवासी कोळी समाजाचा नक्की इतिहास काय आहे हे आपण त्यांना विचारू.
नमस्कार. जागतिक आदिवासी दिनानिमित्त सर्व आदिवासी कोळी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. मी प्राध्यापक डॉक्टर RG Khanapure, संस्थापक अध्यक्ष, आदिवासी कोळी जमात सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य. आज जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी दिन पंढरपूर येथील कोळी बांधवांच्या तर्फे साजरा करण्यात आला. त्यानिमित्त आमच्या कोळी समाज जे इतिहास आहे त्याबद्दल थोडक्यात मी आपल्यासमोर मांडतो. कोळी समाज ह्याला फार मोठा इतिहास असून हा समाज गेल्या पिढ्यानपिढ्या हा संघर्ष करत आलेला आहे. ज्यावेळी इंग्रज शासन आमच्यावर राज्य करत होते देशावर, त्यावेळी यांनी अभ्यास केला. इंग्रजांच्या जे अभ्यासक आहेत किंवा मानवशास्त्रज्ञ यांनी अभ्यास केला आणि त्यांनी सांगितले की हा कोळी समाज जो आहे तो हा बंडखोर समाज आहे आणि हा सतत संघर्ष करत आलेला आहे. आणि ह्या समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पोटजाती आहेत. त्यामध्ये महादेव कोळी असेल, ढोर कोळी असेल, टोकरे कोळी असेल किंवा सोनकोळी असेल, वैती कोळी असेल, हे वेगवेगळे उपगट यामध्ये आहेत. आणि हा समाज क्रिमिनल ट्राईब असल्यामुळे त्या काळी ब्रिटिशांनी जो आहे यांना ॲबोरिजिनल ट्राईब म्हणून संबोधले आणि कोळी हा मेन ट्राईब म्हणून संबोधले. आणि याचा हा ब्रिटिशांनी अतिशय अभ्यासपूर्वक हा लिहिलेला आहे. त्याच्यामुळं केंद्र शासनाने आम्हाला ट्रायबल म्हणून संबोधित केलेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला आदिवासी असं संबोधलं जातं. आणि आमच्या समाजाचा कोळी समाज इतिहास खूप मोठा आहे आणि हा सगळ्यात जगातला ओल्डेस्ट ट्राईब म्हणून ओळखला जातो.
आदिवासी कोळी समाजाची नक्की मागणी काय आहे प्रशासनाकडे?
सदर आदिवासी कोळी समाज हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरलेला आहे. सदर ह्यामध्ये ज्यावेळी इंग्रजांनी ट्रायबल जे आहे ट्रायबल म्हणून घोषित केला, त्यानंतर केंद्र शासनाने अभ्यास करून समिती स्थापन करून ह्याला आदिवासी म्हणून घोषित केला आणि केंद्र शासनाने अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये कोळी समाजाला समावेश केला. त्यामध्ये नंतरच्या काळात बऱ्याचशा गोष्टी अभ्यास वगैरे झाल्यानंतर त्यामध्ये असे लक्षात आलं की हा कोळी समाजामध्ये उपगट वगैरे आहेत. त्यामध्ये चार मुख्य गट त्यांनी केला आणि त्यामध्ये <clears throat> सोनकोळी, त्यानंतर महादेव कोळी, ढोर कोळी, त्यानंतर ठोकरे कोळी आणि मल्हार कोळी अशा प्रकारे हे गट विभाजन केली. पण ज्यावेळी ही यादी बनवण्यात आली त्यावेळी त्यांनी काय केलेलं आहे की पोट जमातीच्या नोंदी केल्या यादीमध्ये. पण मुळात ज्यावेळी इंग्रजांचा शासन होतं त्यावेळी 1931 ते 41पर्यंत ज्यावेळी जनगणना झाली 1901 ते 1941 दरम्यान, त्यावेळी इंग्रजांनी सांगितले की बाबा ह्यांच्या पोटजाती खूप आहेत, ह्यांना काय करा, ह्यांच्या नोंदी ज्या आहेत ह्या मुख्य नोंदी ज्या आहेत ते कोळी म्हणूनच करा, कोळी हे मेन ट्राईब म्हणूनच करा, कारण की ह्यांनाच माहीत नाही की बाबा ह्यांच्या पोटजाती काय आहेत, की मी महादेव कोळी आहे, मल्हार कोळी आहे, टोकरे कोळी. त्याच्यामुळं केंद्र शासनानं जो यादी बनवलेला आहे तो प्रत्यक्षात यादी अभ्यास करून बनवलेला आहे, पण प्रत्यक्षात ज्या नोंदी आहेत ब्रिटिश शासनाच्या नोंदीमुळं, ज्या आदेशामुळं हे कोळी 1950 पूर्वीच्या नोंदी झाल्या. मुळात कोळी समाज प्रश्न काय आहे तर कोळी समाज हा क्रिमिनल ट्राईब आहे म्हणून तो ट्रायबलमध्ये तो समावेश करण्यात आला. पण प्रत्यक्षात ज्यावेळी राष्ट्रपतींची यादी 1950 साली तयार झाली, त्यानंतर 56, त्यानंतर 76 जसे यादी तयार झाल्या त्या यादीमध्ये जे महादेव कोळी समाज असेल, त्यानंतर मल्हार कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी यांचा जो आहे समावेश केला. आणि जो सोनकोळी आणि मच्छीमार कोळी असेल हा समाज व्यवसाय करतो आणि हा प्रगत आहे म्हणून ठाणे आणि कुलाबा या भागात राहणाऱ्या कोळी समाजाला त्यांनी SBCमध्ये किंवा OBCमध्ये समावेश केला. पण मूळ समस्या काय झाली, पुढे जाऊन ज्यावेळी आम्ही दाखल्यासाठी अर्ज करतो, केंद्राकडे पाठपुरावा करतो, प्रांताकडे जातो, त्यावेळी ते अधिकारी म्हणतात की बाबा तुम्ही 1950 पूर्वीचे तुमचे पुरावे आणा. मग 1950 पूर्वीच्या पुरावे ज्यावेळी आम्ही घेऊन जातो त्यावेळी आमच्या नोंदी हे कोळी सापडतात, कारण की त्या काळी इंग्रजांनीच हा कायदा केला होता की तुमच्या जे मेन ट्राईब आहेत तेच नोंदी करा. त्यामुळे ते काय नोंदी आम्ही केलेलं नाही, जे शासनाचा आदेश आहे तो GR आहे त्यानुसार त्या काळी त्या त्या जनगणना अधिकाऱ्यांनी नोंदी केलेल्या आहेत. त्यामुळे आमच्या जन्ममृत्यू नोंदी असेल किंवा शालेय नोंदी असेल 1950 पूर्वी ह्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोळी आढळतात. तुम्ही जरी TSP भागात गेला असेल, जुन्नर असेल, पुणे असेल, नगर असेल, ज्या ठिकाणी आज राखीव मतदारसंघातून कोळी समाजाचे आमदार निवडून येतात, उदाहरणार्थ आदिवासी मंत्री होऊन गेलेले मधुकर पिचड असतील, त्यानंतर सध्याचे हिरामण खोसकर असतील, किरण लहामटे यांच्यासुद्धा नोंदी कोळी आहेत, तरीसुद्धा त्यांना त्या भागात राहतात, डोंगराळ भागात राहतात आणि कायम ते आदिवासी मंत्री राहिलेले आमदार राहिल्यामुळे त्यांना कोळी जरी असले तरी महादेव कोळी त्यांना दिलं जातं. पण विस्तारित क्षेत्रात राहणाऱ्यांना लोकांना तुम्ही कोळी नोंद आहे म्हणून त्यांना जो कास्ट सर्टिफिकेट आहे अनुसूचित जमातीचा दिला जात नाही. म्हणजेच काय, शासनच एक साईडला म्हणतो की तुमच्या नोंदी कोळी करा आणि दुसऱ्या साईडला शासन म्हणतो की तुम्ही महादेव कोळी आणा. म्हणजे शासनच मुळात गोंधळात आहे की तुम्ही कोळी पण नोंदी करा आणि महादेव कोळी आणा, असे विरोधाभास निर्माण करत आहे. त्याच्यामुळं हा प्रश्न आमचा गेल्या 50 वर्षामध्ये मिटत नाही. वेगळ्या मार्गाने आंदोलन केले, सरकारकडे आम्ही मांडणी केलेले, तरीसुद्धा हा प्रश्न मिटत नाही. हा मुख्य समस्या जो आहे तो 1950 पूर्वी कोळी नोंदी आहे.
काही जे लोकप्रतिनिधी असतील आदिवासी समाजातील, आदिवासी क्षेत्रातील, त्यांना तुमच्या इकडील किंवा त्यांच्या नेत्यांना येथील लोक दाखले, जातीचे दाखले मिळतील, वैधता प्रमाणपत्र मिळाले तर ते आमदार होऊ शकतात, खासदार होऊ शकतात. या काही त्यांच्या काही अडचणी होतात का त्यांना?
मुळात हा कोळी समाज जो आहे पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेला आहे आणि त्यामुळं जे आदिवासी आमदार जे आहेत, जे 13 जिल्ह्यामध्ये राहतात, त्यांना असं वाटतं की हा समाजाला जर आपण दाखले दिला तर हा समाज जो आहे तो नोकरीला लागेल, त्यांना निधी द्यावा लागेल, त्यांना राजकीय आरक्षण द्यावं लागेल. त्याच्यामुळं त्यांना <clears throat> एक मनात भीती आहे की यांच्या वाटेचे जे 14 आमदार आहे ह्यांच्या भागात राखीव होतील, त्याच्यामुळे आमचे आमदार जे आहेत ते कमी होतील आणि <clears throat> जो निधी आहे तो कमी होईल. जे आमची मुलं नोकरीला लागतात कमी मेरिटमध्ये ते मेरिट वाढणार. त्याच्यामुळे त्यांच्या मनात एक भीती आहे. आणि ते काय करतात, ज्यावेळी कोळी समाजाचा प्रश्न एखादा मुख्यमंत्री मिटवायला जातो, एखादा पक्ष मिटवायला जातो, त्यावेळी ते त्यांच्यावर दबाव टाकतात. तुम्ही जर ह्यांचा प्रश्न मिटवला तर तुमचा मतदारसंघ राखीव होईल, तुमचा मतदारसंघ अनुसूचित जमाती ST जर राखीव होईल, मग तुम्ही काय करणार? त्यामुळं <clears throat> ते सांगतात, दुसरं एक भीती घालतात की तुम्ही जर यांचा प्रश्न मिटवला तर आम्ही राजीनामा देऊ. म्हणजेच काय की आमची लोकसंख्या धरूनच ही अनुसूचित जमातीची जे आहे राजकीय आरक्षण, सामाजिक आरक्षण आणि आर्थिक आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे. म्हणजे आज जो पंढरपुरातला असेल किंवा मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, इथला कोळी बांधव जो आहे त्यांची लोकसंख्या दाखवूनच जे काय आहे राजकीय <clears throat> आणि नोकरीमध्ये हे आरक्षण लागू करण्यात आलेलं आहे. ज्यावेळी आम्ही आदिवासी आमदारांना म्हणतो की जर तुम्ही आम्हाला दाखले वगैरे देणार नसेल तर आमची लोकसंख्या वगळा, आमच्या लोकसंख्येवर जे काय तुम्ही निधी घेताय त्या निधी केंद्र शासनाला परत करा. आम्हाला जर तुम्ही बोगस ठरवत असेल तर मग हे सगळे तुम्ही जर घेत असाल हे बोगस ठरतं. <clears throat> जेव्हापासून आमचा असा जर प्रश्न निर्माण झाला तेव्हापासून काही आदिवासी आमदारांना माहीत झाले की ह्या समाजाला आता प्रश्न कळालेला आहे आणि ह्या कळाल्यामुळं आता त्यांचीसुद्धा द्विधा मनस्थिती आहे, पण तरीसुद्धा ते प्रश्न मिटवू देत नाहीत, कारण की त्यांची ताकद खूप आहे, आमचा समाज गरीब आहे.
त्या बाबतीत तुमची सरकारकडे आणि तुमच्या समाजातील जे आदिवासी कोळी समाज आहे त्यांची जी काही मागणी आहे कट्टरवादी, ती काय आहे?
सरकारकडे आम्ही <clears throat> पहिली मागणी हे आहे की बाबा मायबाप सरकार, तुम्ही आम्हाला सांगितलेलं आहे की 50 पूर्वी नोंदी कोळी करा जनगणनेमध्ये, आणि 50 नंतर ज्यावेळी आम्ही दाखले मागायला तुमच्याकडे येतो त्यावेळी तुम्ही यादीमध्ये महादेव कोळी, ठोकरे कोळी आणि मल्हार कोळी वगैरे तुम्ही यादीमध्ये <clears throat> हे केलेले आहे समावेश. एका बाजूला तुम्हीच कोळी नोंदी करायला सांगितलेलं आणि दुसऱ्या बाजूला महादेव कोळी मागताय. मग ह्यामधला दोन्ही एक कुठलं तरी तुम्ही <clears throat> योग्य मार्ग काढायला पाहिजे. ह्यासाठी आम्ही वारंवार मिटिंग केलेल्या आहेत, आंदोलन केलेले आहेत, मोर्चा केलेले आहेत, पण <clears throat> प्रत्येक वेळी आमच्या पदरी निराशा पडलेल्या आहेत. त्याच्यामुळं याचं मुख्य कारण म्हणजे आदिवासी आमदारांना त्यांचं जे फुकटचं खायला मिळतं ते त्यांना सोडू वाटत नाही, मतदारसंघ सोडू वाटत नाही. <clears throat> मुख्य समस्या हा आहे की आमच्या 1950 पूर्वीच्या नोंदी कोळी आहेत, पण राष्ट्रपतीच्या यादीमध्ये <clears throat> Mahadev कोळी, ठोकरे कोळी आणि मल्हार कोळी आहे. त्याच्यामुळं आम्हाला प्रांत असू दे, पडताळणी समिती असू दे, ते दाखले देत नाहीत. ते म्हणतात की तुम्ही सरकारकडून एक परिपत्रक काढून आणा, तुमच्या नोंदी हे कायद्याने झालेल्या आहेत, त्यामुळं जरी कोळी असले तरी महादेव कोळी यांना देण्यात यावं. पण आम्ही वारंवार हा प्रश्न सरकारकडे मांडतो वेगवेगळ्या आमदारा माध्यमात, पण आजपर्यंत सरकारनं हा प्रश्न मिटवलेला नाही.
हे अतिशय महत्त्वाची बाब आहे की राष्ट्रपतीच्या परिपत्रकामध्ये कोळी नोंदी म्हणून आहेत आणि तरीसुद्धा सरकार हे कोणतंही सरकार जरी आलं कुठल्याही पक्षाचं तर ते वारंवार या आदिवासी कोळी समाजाला डावलतं. मग प्रत्येकाचं सरकार जे आहे डावलत असेल तर पुढं तुम्ही समाजाला, आदिवासी कोळी समाजाला काय आव्हान करणार आहे?
<clears throat> सदर मी कोळी समाजाला आवाहन करू इच्छितो की आपला लढा हा गेल्या 50 वर्ष आपण रस्त्यावरची लढाई लढली, उपोषणं केले, <clears throat> गुन्हे दाखल झाले, खूप वेळा प्रत्येक मुख्यमंत्र्यांच्या सोबत आपल्या मिटिंग झाल्या, आदिवासी आमदारांच्या सोबत मिटिंग झाल्या, आदिवासी आमदारांना आपण भेटलो, तिथल्या सर्व संघटनांना आपण भेटलो, पण ते कोणीही आपली दखल घेत नाहीत. <clears throat> ते म्हणतात की तुम्ही बोगस आहेत. मुळात आपण जर बोगस असेल तर आपली लोकसंख्या ही गणली गेली नसती. जर लोकसंख्या गणली जाते असेल तर आम्ही बोगस ठरत नाही. त्याच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी कोळी बांधवांना मी सांगतो की आपण खरे ओरिजिनल आदिवासी आहे आणि आपल्याच लोकसंख्येवर हे 25 आमदार, 4 खासदार, त्यानंतर 7% आरक्षण, केंद्रातून 9% निधी हे आपली लोकसंख्या दाखवून उचलला जातो. त्याच्यामुळे <clears throat> हा सर्व लाभ त्यांना सोडू वाटत नाही. त्याच्यामुळं त्यांच्या विरोधात आपल्याला कायदेशीर लढाई लढावी लागणार आहे, कारण की आपली ताकद कमी आहे. आपला समाज आरक्षणापासून जाणीवपूर्वक या शासनानं आपल्याला वंचित ठेवलेलं आहे. <clears throat> एक खोटं परिपत्रक त्यांनी काढलेलं आहे की कोरिजंडम हा एक फेक परिपत्रक त्यांनी एका <clears throat> ऑफिसमध्ये छापून ते पब्लिश करून संपूर्ण महाराष्ट्राला त्यांनी कोळी समाजाला फसवणूक केलेली आहे. ज्यावेळी आमच्या हे लक्षात आलं की हा परिपत्रक जो आहे कोरेजेंडम हा फेक आहे, त्यावेळी आम्ही त्याचा पाठपुरावा केला. तो पाठपुरावा केल्यानंतर ज्यावेळी केंद्र सरकारकडे आम्ही गेलो, आदिवासी विभाग NCST यांच्याकडे ज्यावेळी आम्ही गेलो त्यावेळी त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की महाराष्ट्रातील कोळी जो आहे मुख्य जमात आहे म्हणून तो 1976 यादीमध्ये 28 नंबरला समावेश करण्यात आलेला आहे. पण आमच्या समाजातील पूर्वी जे <clears throat> लोक होते त्यांना ह्या गोष्टी माहीत नव्हत्या. ते प्रत्येकजण सांगायचे की परिपत्रक आहे तो का खोटा आहे का, केंद्र शासनानं काढलेला आहे. पण ज्यावेळी आम्ही याचा पाठपुरावा केला त्यावेळी आम्हाला केंद्र शासनानंच लिहून दिलेलं आहे की <clears throat> केंद्र शासनाच्या यादीला संसदेशिवाय कुणीही हात लावू शकत नाही. त्याच्यामुळं हा परिपत्रक हा त्या यादीला <clears throat> वरचढ ठरू शकत नाही, हा परिपत्रक फेक आहे. त्याच्यामुळं तुम्हाला कोळी नोंदीवरून 28 नंबरला दाखले मिळायला पाहिजे. त्यामुळं आम्ही ह्या परिपत्रक जे उत्तर दिलं आहे त्याच्यावर आम्ही केंद्राकडे, राज्यपालांच्याकडे मिटिंग वारंवार केलेल्या आहेत, पण त्यांच्यावरसुद्धा दबाव ह्या लोकांनी आणलेला आहे आदिवासी आमदार, कारण त्यांचा आदिवासी आमदार हे राज्यपालांच्या भवनमध्ये कधीही घुसू शकतात, पण आमचं पत्र जर गेला, निवेदन गेला तर आम्ही तिथं पोचू शकत नाही, कारण आम्हाला मिटिंग मिळत नाहीत. मग <clears throat> ह्यानंतर आम्ही हे ठरवलं की हा कायदेशीर मार्गेच हा प्रश्न मिटेल, म्हणून आम्ही सिनियर काउन्सिलर असेल, हायकोर्ट मुंबई असेल किंवा सुप्रीम कोर्टात सिनियर काउन्सिलर असेल, यांना डॉक्टर शरण खानापुरे यांच्या माध्यमातून जे मुख्य अभ्यासक आमच्या समाजाचे आहेत त्यांच्यामार्फत हे सगळं पुरावे आम्ही त्या वकिलांना दाखवलं. मग त्यावेळी ते वकील म्हणले की 1976चा हा प्रश्न आहे, तुम्ही मग इतकं दिवस कोळी STमध्ये असताना तुमच्या समाजाने काय केलेलं आहे? मग त्यावेळी आम्ही म्हणलं, साहेब आमचा समाज गरीब आहे, अज्ञान होता, काही कळत नव्हतं, शिक्षणाचा अभाव होता आणि असंघटितपणे हा लढत होता, प्रश्नच माहीत नव्हता, त्यामुळं लढायचं कसं ही दिशा माहीत नव्हती. पण आता आम्हाला हा प्रश्न समजलेला आहे. मग त्यावेळी त्या वकिलांनी सांगितलं की हा प्रश्न तुमचा 100% मिटतो, तुम्हाला जर सरकार जर मिटवत नसेल तर आपण कोर्टाद्वारे हा प्रश्न मिटवून घेऊ. आणि त्या संदर्भात सविस्तर <clears throat> आमची चर्चा झाली. वकिलांनी सांगितले की हा वन वे एकतर्फी निकाल आहे, फक्त शासन तुम्हाला चालढकल करेल, 2-4 दिवस पुढं ढकलेल, याच्या पलीकडं काय नाही. अंतिम निकाल हा जो असणार आहे तो 28 नंबरला कोळी आहे आणि हे अंतिम सत्य आहे, असा शब्द जे सिनियर काउन्सिलर <clears throat> आहे सुप्रीम कोर्टाचे, ज्यांनी आजपर्यंत एकही केस हरलेली नाही, त्या व्यक्तीनं आम्हाला दिला. मग त्यावेळी आम्ही समाजाला आव्हान केलं की बाबा आपण 28 नंबरला कोळीच आहे, आपण जर महादेव कोळी, ढोर कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळीच्या मागे लागलो तर आपल्या नोंदी 1950 पूर्वीच्या कोळी आहेत, जर ते मागत बसलो तर 50 वर्षेमध्ये 3-4 पिढ्या आपल्या गेलेत, अजून पिढी आपली वाया जाईल. त्यापेक्षा आपण 28 नंबर कोळी जे काय होईल ते एकदा कोर्टातनं निकाल आणू एक तर निकाल आपल्या बाजूने लागेल, नाहीतर विरोधात जाईल, कारण की असंही आपल्याला काय दाखले मिळत नाहीत. त्याच्यामुळं जे काय अंतिम शेवटचा प्रयत्न म्हणून सिनियर काउन्सिलरच्या सल्ल्यानुसार, केंद्र शासनाच्या यादीनुसार, केंद्र शासनाच्या NCSTच्या आयोगातील अधिकाऱ्याच्या सांगण्यानुसार आपण <clears throat> लवकरच मुंबई हायकोर्टामध्ये 28 नंबरमध्ये असणाऱ्या कोळीसाठी PIL दाखल करत आहे. आणि सर्व समाज बांधवांना मी आवाहन करतो की आपण सगळ्यांनी <clears throat> एकजुटीनं ह्या केससाठी लढायचं आहे, कारण की 50 वर्ष आपण रस्त्यावरची लढाई लढाली, आपण एकदा कायद्याची लढाई लढू आणि त्यातून 100% मी तुम्हाला आश्वासित करतो की सिनियर काउन्सिलर NCSTचे सचिव हे काय खोटे बोलणार नाही, कारण त्यांना माहीत आहे, ते कायद्याचे तज्ज्ञ आहेत, मी कायद्याचा तज्ज्ञ नाही. त्यांनी ज्यावेळी सांगितलं तेव्हापासून आमचा जो आहे डॉक्टर शरण खानापुरे यांनी त्यामागे पाठपुरावा चालू केला आणि PILसाठी जो आहे संपूर्ण महाराष्ट्रातील समाज बांधवांनी त्यांनी आवाहन केलेलं आहे की समाज बांधवांनी <clears throat> ह्या मार्गाने ह्या पुढं आपण जर गेला तर कायद्याच्या राज्यामध्ये कायद्यानंच हा प्रश्न मिटणार आहे. आपली ताकद नाही राजकीय, त्यामुळं आपण कोर्टात जाऊन हा प्रश्न PIL दाखल करून 100% न्याय मिळवून देऊ शकतो.
आता आपण बघतो 50 वर्ष झाली प्रत्येक राजकर्त्यांनी सरकारने यांच्या आदिवासी कोळी समाजाचा प्रश्न हा दुर्लक्ष केलेला आहे. आता त्यांचं म्हणणं आहे की कायदेशीर जाऊन प्रक्रिया करून आणि त्या गोष्टीवर आम्ही विजय मिळवणार. त्यांच्या या सगळ्या गोष्टीसाठी आपल्या महाराष्ट्र न्यूज 8च्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देऊ आणि त्यांच्या पुढील कार्यास आपण त्यांना आदिवासी कोळी समाजाला आपण एक शुभेच्छा, एक आशा निर्माण करून त्यांना एक शुभेच्छा देऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.